नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्याला प्रिन्सेस ब्लाऊजची जी कटिंग आहे डायरेक्ट अस्तरवरती करायची आहे. तर ज्या ब्लाऊजचं माप आहे संपूर्ण आहे बघा, उंची आहे आपली 15 इंच, छाती आहे 40 इंच, कमर आहे 36, बाही आहे 6.25 इंच, दंडघेर आहे आपला 7 इंचाचा आणि मागचा गळा आहे आपला 4.5 इंच आणि जी मोंढा फिटिंग आहे ती आहे आपली 9 इंच. तर अशा पद्धतीने हे संपूर्ण माप आहे. तर ह्याच पद्धतीने आपल्याला डायरेक्ट जे माप आहे ते अस्तरवरती टाकायचं आहे आणि कटिंग करायचे आहे. तर खूप सोप्या पद्धतीने हा व्हिडिओ म्हणजे कटिंग आहे. तर ही कटिंग आहे तुम्ही ज्या पण नवीन मैत्रिणी शिकणाऱ्या आहेत त्यांच्यापर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांनाही काहीतरी नवीन शिकायला भेटेल. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आधी आपण सुरुवातीला काय टाकायचे आहे आपल्याला उंची जी आहे ती टाकून घ्यायची. तर हे बघा, उंची आहे आपली 15 इंच घेतलेली आहे. तर 15 इंचामध्ये आपल्याला 1 इंच प्लस करायचं आहे. तर संपूर्ण उंची आपली 16 इंच आलेली आहे. तर ह्या पद्धतीने आपण सरळ रेष आहे ती आखून घेऊ. बघा, अशा पद्धतीने मी सरळ रेष आहे ती आखून घेतलेली आहे. आता आपल्याला शोल्डरचं माप टाकायचं आहे. तर मी शोल्डर आहे या मापाचं 6 इंचाचं घेणार आहे. बघू शकता 6 इंच शोल्डर घेतला. आपल्या ब्लाऊजची उंची आहे ती 14च्या पुढे आहे, म्हणजे 14च्या पुढे जर उंची असली तर आपला जो मोंढ्याचं माप आहे त्याच्यामध्ये आपल्याला बदल करायचा आहे. तर हे बघा, 14ची उंची आहे तर मी मोंढा घेतलेला आहे 6 इंचाचा. आपण 5.75 इंचाचा मोंढा घेतो. आपण इथे 6 इंचाचा मोंढा घेतला. आता आपल्याला आपल्या जे छातीचं माप आहे म्हणजे 40ची छाती आहे तर त्याचं जे माप आहे त्या मापाचा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. तर छातीचा तो चौथा भाग आपला येतोय तो हे बघा 10 इंच येतोय. म्हणजे आपण 4 भाग केलेले आहे, 40 साईजचे 4 भाग केले तर चौथा भाग आपला 10 इंचाचा येतोय. अशा पद्धतीत हा झाला आपला छातीचा चौथा भाग झाला. इथून पुढे आपल्याला मार्जिनसाठी 2 इंच वाढवायचा आहे का 1.5 इंच वाढवायचा आहे, हे प्रत्येकाच्या आवडीनुसार आहे. तर मी जे आहे ते 2 इंच घेतलेला आहे.
तर अशा पद्धतीत ही जी आहे आपण मार्जिनसाठी वाढून घेतलेला आहे. हे 2 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे आपण. आणि मग आपल्याला आपलं जे अस्तर आहे सरळ फिरून घ्यायचं आणि सरळ रेष मारून घ्यायची आहे. तर इथपर्यंत जो आहे आपला बॉक्स आहे हा संपूर्ण तयार झालेला आहे. आता आपल्याला मोंढ्याचं माप टाकायचं आहे. तर हे बघा, जो पाठीमागचा भाग आहे म्हणजे बॅक साईड आहे, तर बॅक साईडचा मोंढा आपल्याला टाकायचा आहे 1.5 इंच आणि फ्रंट साईडचा जो मोंढा टाकायचा आहे तो आपल्याला 1.25 इंच टाकायचा आहे. तर बघा, बॅक साईड आहे तो 1.5 आणि फ्रंट साईड आहे तो 1.25 इंच. आणि मग आपल्याला आपल्या मोंढ्याला या पद्धतीत असा शेप आहे तो देऊन घ्यायचा आहे. हा पण आपल्याला लगेच शेप देऊन घ्यायचा आहे. तर आता आपला बॅक साईड आणि फ्रंट म्हणजे पुढचा भाग आणि मागचा भाग दोन्ही भागाचे आपले जे आहे ते मोंढ्याचे शेप आहेत देऊन झालेले आहेत. आता आपल्याला आपला जो प्रिन्सेसचा जो पफ घ्यायचा आहे त्याच्यासाठी आपल्याला जो पॉइंट घ्यायचा आहे तो किती इंच घ्यायचा आहे ते तुम्ही ते पण बघू शकता. ते बघा, 40ची छाती आहे, तर मी जो पॉइंट आहे आपल्या प्रिन्सेसचा तो घेणार आहे 4.5 इंचाचा. आपला जो पॉइंट आहे तो आपण घेतलेला आहे प्रिन्सेससाठी. वरती आपण 5 किंवा आपण 5.25 इंच घेऊ शकतो. मी 5.25 इंच घेतलेला आहे. इथून आपण 2 इंचाचा एक पॉइंट द्यायचा, म्हणजे हा जो 2 इंचाचा पॉइंट आहे तो आपल्याला पफसाठी घ्यायचा आहे. तर ह्या पद्धतीत आणि मग इथून वरती हे बघा 1 इंच पॉइंट घ्यायचा वरती आणि मग आपल्याला ह्या पद्धतीने आपल्या प्रिन्सेसला शेप आहे तो देऊन घ्यायचा आहे. आणि इथून एक आपल्याला असा पाव इंचाचा सुद्धा हा शेप आहे तो द्यायचा आहे. तर आपल्याला हे पाव इंच का घ्यायचा आहे, ज्यावेळेस आपला मोंढ्यामध्ये इथं जे आहे मोंढ्यामध्ये आपला ब्लाऊज आहे प्रिन्सेसचा, आपण ज्यावेळेस जॉईंट देतो त्यावेळेस इथं झोळ पडू नये म्हणून हा जो पाव इंच आहे आपल्याला कटिंग करून टाकायचा आहे. आणि मग आपल्याला आपल्या प्रिन्सेसला जो शेप आहे तो या पद्धतीने देऊन घ्यायचा. आता इथपर्यंत झालेला आहे, आपण 2 इंचाचा पफ घेतला. पण आता काय पुढचा जो पार्ट आहे तो ज्यावेळेस आपला हा 2 इंच कट होणार आहे तर हा 2 इंच कट झाल्यानंतरून पुढचा पार्ट आहे तो कमी पडतो. तर तो कमी पडू नये म्हणून आपल्याला काय करायचं आहे, तर हा जो 2 इंच इथं घेतलेला आहे तो इथं वाढून घ्यायचा आहे.
इथेही आपण 2 इंच वाढून घेतलेला आहे. आणि इथेही आपल्याला जे इथं आपण पाव इंच घेतलेला आहे कटिंगला जाणार आहे ते आपल्याला पाव इंच इथं वाढून घ्यायचंय. आणि मग ह्या पद्धतीने तिरकी रेष आहे ती मारून घ्यायची. आणि आपला जो अर्धा इंचाचा जे कपडा खाली उरलेला आहे तर त्या अर्धा इंचाला पुढच्या भागासाठी फक्त आपल्याला थोडासा गोल शेप आहे तो देऊन घ्यायचा आहे. हा फक्त आपल्याला पुढच्या भागासाठीच घ्यायचा आहे. आणि हा एक आपल्याला वरती कोना कट करायचा आहे. तर हा जो कोना आहे ज्यावेळेस आपण ब्लाऊज फिटिंग करतो त्यावेळेस आपण फिटिंगच्या वेळेस हा जो कोना आहे तो बाहेर येऊ नये म्हणून आपल्याला असा तिरकावरती कटिंग करायचा आहे. तर आता आपण कटिंग करून घेऊ. इथं आपल्याला 2 इंचाला पॉइंट घेऊन घ्यायचा आहे आणि मग आपण कटिंग करू. असं जो आपण इथं पॉइंट दिलेला आहे तो इथं पाव इंच घेतलेला आहे. तर इथंही आपल्याला अशा पद्धतीमध्ये पॉइंट देऊन घ्यायचा आणि मग हे दोन्ही भाग आहेत ते वेगवेगळे करून घ्यायचे आहेत आपल्याला. तर हे बघा, आता जे आपण खालती जे आहे बघा अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे ते आपल्याला जो आपला पाठीमागचा भाग आहे त्या पाठीमागच्या भागासाठी आपल्याला त्याची काहीच गरज पडत नाही. त्याच्यामुळे आपल्याला त्याची कटिंग आहे ती करून टाकायची. आणि हे 2 इंच आणि इथून जे पाव इंच घेतलेलं आहे तेही आपल्याला कटिंग करून टाकायचं आहे. जे बॅक साईडला आपल्याला त्याची काहीच गरज नाही. आपला बॅक साईड पार्ट आहे तो कटिंग झालेला आहे. आता आपल्याला फ्रंट साईडचा पार्ट आहे तो कटिंग करायचा आहे. तर हे बघा, हा जो कोपरा आहे आपल्याला इथं कटिंग करून घ्यायचा आहे. हा जो मोंढा आहे आपला 1.5 इंचाचा तो आपल्याला कटिंग करून टाकायचा आहे. फक्त 1.25 इंचाचाच मोंढा ठेवायचा आहे. इथून हा जो पफ आहे त्याचीही कटिंग करून टाकायची.
आणि हे जे 2 इंच आहे ते सुद्धा आपल्याला कटिंग करून टाकायचं आहे. आणि हे 1.25 इंच घेतलेलं आहे ते सुद्धा आपण कटिंग करून टाकू. तर हे बघा, तर अशा पद्धतीने आपली डायरेक्ट आहे प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग आहे आपण डायरेक्ट अस्तरवरती केलेली आहे. तर आता हा जो आहे आपला ब्लाऊज आहे, आपला हा ब्लाऊज तुम्ही बघू शकता, डायरेक्ट त्याला म्हणजे रेडीमेडच आहे, म्हणजे ब्लाऊजमध्येच डायरेक्ट बॅक साईड आणि फ्रंट साईड आहे दोन्ही दिलेला आहे. तर आता आपण त्याची कटिंग करून टाकू. बघून घ्यायचं आपले दोन्ही पार्ट आहे ते व्यवस्थित बसतात आहेत का. याचीही कटिंग करून घेऊ. तर या पद्धतीने जो बॅक साईड आहे तो आपण काढून घेतला. आता आपल्याला फ्रंट साईडची कटिंग करायची. तर फ्रंट साईडला आपण या पद्धतीने दोन्ही बाजू आहे ते बघा अशा पद्धतीने फोल्डिंग करून घ्यायचं आहे, एकसारखं करून घ्यायचं आहे आपल्याला. आता हा जो आहे आपला फ्रंट साईड आहे, तर ही फ्रंट साईड आहे. तर आपलं हे बघा हे जे आहे ते एवढंच उरलेलं आहे. तर हे जे उरलेलं आहे ते इथं आपल्याला हा जो आपला प्रिन्सेस आहे ह्याला आपल्याला इथं कडेनी जॉईंट आहे तो द्यायचा आहे. त्यावेळेस हा जो ब्लाऊज आहे व्यवस्थित बसणार आहे. आणि मग ह्याची आपल्याला ज्यावेळेस आपण ब्लाऊज स्टिचिंगला घेणार आहोत त्यावेळेस आपल्याला इथं कडेनी जे आहे इथून आपल्याला एवढ्या पद्धतीमध्ये 2-1 इंचाचा जॉईंट आहे तो द्यायचा आहे. तर ह्याची अशी व्यवस्थित कटिंग करून घेऊ. ह्या पद्धतीने बघा दोन्ही पार्ट आहे ते आपण वेगवेगळे करून घेतले. आता ही जी आहे आपली बाही आहे, बाहीची पण डायरेक्ट आपल्याला जी डिझाईन आहे ती त्यांनी दिलेली आहे. तर ह्याच डिझाईनवरती आपल्याला बाही पण घ्यायची आहे, पण आधी आपण बाहीची कटिंग करू. तर बाहीसाठी आपण अशा पद्धतीने अस्तर आहे ते फोल्डिंग करून घेतलेलं आहे. एकसारखं करून घ्यायचंय. तर बाहीची उंची आहे ती आधी टाकून घ्यायची आपण. बाही उंची आहे आपली 6.25 इंच. तर आपली अस्तरची बाही आहे, तर अस्तरच्या बाहीमध्ये आपल्याला फक्त 1 इंच वाढवायचा आहे. जर साधा ब्लाऊज असता, साधी बाही असते त्याच्यामध्ये आपण 2 इंच वाढवून घेतो. तर 6.25 इंचाची बाही आहे तर आपण 7.25 इंच घेऊ. दंडघेर आहे आपला 7 इंच आणि 2 इंच आपल्याला मार्जिनसाठी घ्यायचा आहे. आपण जे 7.25 इंचाचा घेतलेला आहे इथं सरळ लाईन मारून घेऊ. इथून आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे 2.75 इंचाची, 2.5 पण नाही आणि 3 पण नाही, आपण 2.75 इंचाची कॅप हाईट घेतलेली आहे. ती कॅप हाईटला आपण सरळ रेष मारून घ्यायची. या अशा पद्धतीमध्ये लाईन आहे ती तिरकी मारून घ्यायची आहे. आणि मग इथून एक, हे बघा इथून जो आहे आपला 1 इंच पॉईंट देऊन घ्यायचा आणि मग इथून आपल्या बाहीला शेप आहे तो व्यवस्थित देऊन घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने बाहीचं जे आहे आपलं माप आहे ते टाकून झालेलं आहे, त्याची पण आपण व्यवस्थित कटिंग करून घेऊ. हे अस्तर आहे आपण साईडला ठेवून घ्यायचे. बाहीचा जो आहे तर मध्ये टक्स मारून घ्यायचा आणि ही जी खोल बाजू आहे ती आपण कटिंग करून टाकायची. आणि ही आपली आपल्या बाहीची जी डिझाईन आहे बघू शकता तुम्ही, ती आपण टाकून घ्यायची. तर अशा पद्धतीत ही बाही संपूर्ण आपलं 40 साईजचं प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग झालेली आहे, अस्तरची कटिंग झालेली आहे आणि ब्लाऊजची कटिंग झालेली आहे. तर आजची कटिंग आहे ती तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.